नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत गट क सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीससाठी एक महत्त्वपूर्ण सूचना आहे. ज्या विद्यार्थ्याचे रिझल्ट अद्यापपर्यंत पेंडिंग आहे तर त्यांचा रिझल्ट केव्हा लागणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, पहिली सूचना आहे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्हा परिषदमधील बिगर पेसा क्षेत्रातील आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के, त्यानंतर आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य परिचारिका म्हणजे आरोग्य सेविका महिला, अंगणवाडी प्रवेशिका तसेच रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदमधील आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदाचा निकाल एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत घोषित करण्यात येईल. म्हणजे जो रिझल्ट अद्यापर्यंत बाकी आहे तर तो रिझल्ट एकतीस ऑगस्टपर्यंत या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर दुसरी अपडेट आहे मित्रांनो, कंत्राटी ग्रामसेवक म्हणजे ग्रामसेवक पदासंदर्भाचा एकोणतीस व तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी तेरा जिल्हा परिषदच्या अंतर्गत परीक्षा घेण्यात आल्या होत्या. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुणे, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव व नंदुरबार या जिल्हा परिषदेसाठी अर्ज केलेल्या उमेदवाराची परीक्षेची व्यवस्था केली होती. तथापि कोल्हापूर जिल्ह्यातील पूर परिस्थितीमुळे परीक्षा देऊ न शकलेल्या गैरहजर असलेल्या उमेदवाराची परीक्षा अठ्ठावीस ऑगस्ट रोजी घेण्यात येऊन सदर परीक्षेचा निकाल पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पूर्वी घोषित होणार आहे. म्हणजे कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठीचा निकाल पंधरा सप्टेंबरच्या पूर्वी लागणार आहे. त्यानंतर आरोग्यसेवक असेल, आरोग्यसेविका असेल, अंगणवाडी प्रवेशिका असेल त्यांचा रिझल्ट एकतीस ऑगस्टच्या पूर्वी लागणार आहे. अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. बृहन्मुंबई महानगरपालिकेची जर तुम्ही अजूनपर्यंत जाहिरात पाहिली नसेल तर जाहिरात पाहू शकता. आय बटनला तुम्हाला लिंक दिली आहे. धन्यवाद मित्रांनो, thank you. Jai Hind, Jai Maharashtra.